ज्याचा उल्लेख मगापासून होतोय की महानगरपालिका आपल्याकडे 65 जागाच आहे. माननीय अण्णांनी, हळवणकर साहेबांनी त्यांच्या मनोगतामध्ये उमेदवारीसाठी देणारे तिकीट, आपण 65 नगरसेवकापैकीच महापौर निवडू शकतो, 65 नगरसेवकच त्या ठिकाणी देऊ शकतो. परंतु या 65 नगरसेवकांना निवडून देण्यासाठी जे इच्छुक उमेदवार पण आहेत हळवणकर साहेब, ते बरेच आहेत. 1:4, 1:5 अशा रेशो त्या ठिकाणी. आपण पहिली हुपरी नगरपालिका निवडणूक लढवली. 2017ला पहिल्यांदा हुपरी नगरपालिकेची निवडणूक झाली. त्यावेळी हुपरी नगरपालिकेमध्ये त्यावेळेचा आमचा ताराणी पक्ष म्हणून त्या ठिकाणी अस्तित्वात आलं. त्यावेळी 5 नगरसेवक ताराणी पक्षाचे निवडून आले आणि भारतीय जनता पार्टीचे 7 नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आले. त्यावेळी साधारण 17 नगरसेवकांची संख्या हुपरीमध्ये होती आणि हुपरीमध्ये 7 नगरसेवकांची संख्या होती. राबणारे दोन्हीकडचे कार्यकर्ते फार मोठ्या प्रमाणात होते आणि म्हणून आम्ही त्या हुपरी नगरपालिकेमध्ये हुपरी पॅटर्न एक प्रसिद्ध झाला. तो पॅटर्न काय की स्वीकृत नगरसेवकाला आम्ही स्वीकृत नगरसेवक नियुक्ती करायची प्रोसिजर काय असते. पहिला एक अशी पद्धत होती की स्वीकृत नगरसेवकाला 11 मतं पडली तरच, नगरसेवकांची 11 मतं पडली तरच तो स्वीकृत नगरसेवक होता. बऱ्याच वेळी असं होत होतं की स्वीकृत नगरसेवकाची मतं फुटायची आणि इकडची तिकडं, तिकडची इकडं, अशा पद्धतीची काही अपक्ष लोक त्याच्यामध्ये व्हायचं. परंतु अलीकडच्या महापालिका आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हळवणकर साहेब फक्त इचलकरंजीत नाही तर आता 13 नगरपालिका जिथं होणार आहेत, नगरपंचायत होणार आहे, तिथं भारतीय जनता पार्टीचे आपले कार्यकर्ते ज्यांना आपण न्याय मिळवून देऊ शकत नाही, त्यांना नगरसेवक व्हायचं आहे, त्यांना काउन्सिलमध्ये करायचं आहे, त्यांना छोटासा स्टँड सुद्धा आपण देऊ शकू तर त्यांना 6-6 महिन्याचा स्वीकृत नगरसेवक. कारण की पॅटर्न काय आहे की पक्षप्रतोदनी काउन्सिल हॉलमध्ये जर ती निवडणूक लागली, कलेक्टरनी निवडणुकीचा आदेश काढला, काउन्सिल हॉलमध्ये आमच्या पत्र पक्षप्रतोदनी आमच्या पक्षाचं दिलं तर तो स्वीकृत नगरसेवक जाहीर होतो, त्याला इलेक्शन आता लागत नाही. म्हणून आपण, मी मगाशी सांगितलं, आपण दोन्ही नेत्यांनी सांगितलं की आपण साधारण 50-55 नगरसेवक आपले भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी निवडून आणू शकतो. साधारण 11 नगरसेवकामध्ये एक स्वीकृत नगरसेवक आपण निवडून आणतो आणि त्याच्यामध्ये किमान 5 नगरसेवक स्वीकृत, 5 जागा स्वीकृतच्या या इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये स्वीकृतच्या आपल्याला या ठिकाणी मिळतील. त्याच्यामध्ये साहेब किमान प्रत्येकाला एखादा अफवा ठरला की ठीक आहे आपण
10, 5 वर्षात 50.
50 अशा पद्धतीचा फॉर्म्युला साहेब तुमची मान्यता घेऊन आणि पक्षासमोर आपण अशा पद्धतीचा तरी आम्ही असा एक प्रस्ताव ठेवतो की या प्रस्तावाला आम्हाला जाहीर आपल्या कुटुंबामध्ये आपण त्या ठिकाणी मान्यता द्यावी, कारण की राबणार लढणारी फक्त 65 असणार आहे, परंतु त्यांच्यासाठी काम करणारी किंवा त्यांना निवडून आणण्यासाठी बरीच लोक त्या ठिकाणी राबणार आहेत. त्यांनाही त्यांना माजी नगरसेवक आणि पक्षाचं लोकशाहीचं एक पद त्या ठिकाणी पद मिळावं हे माझी त्या ठिकाणी आपल्याला विनंती आहे. आपण सगळ्यांनी त्याची मान्यता टाळ्याच्या गजरामध्ये त्या ठिकाणी द्यावी. प्रत्येक चांगला काम करणारा, प्रामाणिक काम करणारा कार्यकर्त्याला हे न्याय या ठिकाणी नगर महानगरपालिका नगरपालिकेमध्ये मिळेल अशी आपल्याला या ठिकाणी या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आपण त्या ठिकाणी व्यक्त करतो. एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.